पुनर्भरणाच्या माध्यमातून विहिरीत कसं उतरवलं हे तुम्हाला आता मी प्रात्यक्षिक दाखवणार आहे. चला तर वेळ न दवडता आपल्या व्हिडिओला सुरुवात करू. तर हे बघा मित्रांनो, ही नदी आहे आणि या नदीतून आपण काय केलेलं आहे, आपल्या विहिरीमध्ये पाईप टाकलेले आहे. नदीच्या काठावरच ही विहीर आहे. हे बघा आपण काय केलेलं आहे, आता नदीचं पाणी कमी झालेलं आहे, त्याच्यामुळं आपण काय केलं, ही चारी काढून एक छोटीशी नाली उकरून आपण हे पाणी आपल्या विहिरीमध्ये घेतलेलं आहे. हे बघा इथं पाईप टाकलेली आहे आपण विहिरीमध्ये आणि या नालीच्या माध्यमातून या नदीतलं पाणी हे आपण आता विहिरीत घेतलेलं आहे. तर विहिरीत तुम्हाला विहीर पण दाखवतो मी पाणी उतरताना. तर याच्यामध्ये आपण काय केलेलं आहे, तीन मोठाले पाईप टाकलेले, चारचे पाईप टाकलेले तीन. पाणी भरपूर असल्यावरती तिन्ही पाईप भरून फुल चालतात. आता सध्या पाणी कमी झालेलं आहे, त्याच्यामुळं आपण थोडं चारीच्या माध्यमातून हे पाणी विहिरीत घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर या पद्धतीने आपण ते पुनर्भरणाचं जे पाणी आहे ते आपण शेततळ्यामध्ये स्टोरेज केलेलं आहे. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करा, लाईक करा, शेअर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जय जिजाऊ, जय शिवराय.